हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. तर तुम्ही गंगा आरतीचा व्हिडिओ बघितला असेल. तर आम्ही गंगा आरती झाल्यानंतर तिथे छान मार्केट पण असतं, त्या गंगा नदीच्या बाजूला खूप छान मार्केट वसलेलं आहे. तर तिथनं आम्ही कुंकू, बॅग्स वगैरे असं भरपूर काही शॉपिंग केलं. तर तोच तुम्हाला व्हिडिओ आज येईल. आणि परत आम्ही इथनं कुठे गेलो ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्येच दिसेल. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा, खूप मजा येईल तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण. आणि इकडे बघा कृषिका टॉईजचं शॉप होतं, तर ती टॉईज घेत होती. ॲक्च्युली आम्ही ज्याही शॉपमध्ये काही बघायला गेलो तिथे कृषिका काही ना काही घ्यायचीच. तर तिथे तिने हे हायलायटर पेन्स असतात ते घेतलेल्या होत्या, तिला खूप आवडल्या. तर बघा ते आमचं शॉपिंग वगैरे झाल्यानंतर आम्ही मग थोडंसं भूक वगैरे लागली होती आम्हाला, संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे मग दहीपुरी वगैरे घेतलं आम्ही खायला. तर कृषिका बघा मस्त खाती आवडीने, तिला पण खूप आवडलं होतं ते. आणि त्यानंतर मग आम्ही लगेच जेवण पण ऑर्डर केलं, कारण सगळ्यांना भूक लागलीच होती. त्यानंतर मग आम्हाला रूममध्ये जाऊन झोपायचं पण होतं. तर इथे जेवण वगैरे ऑर्डर केलं आणि कृषिका पण मस्त पोळी वगैरे जेवती आणि तिकडे सारिका, उदय जावई पण जेवायला बसलेच होते.
हॉस्पिटल नाही बोलले आपल्याला.
थंडीमध्ये मस्त गरम गरम जेवण, या तुम्ही पण जेवण करायला.
हॉस्पिटल नाही का लोक पावसाळा.
हे बेसन छान आहे, एक नंबर आहे, गरम गरम.
सांगितलं होतं ना मी कोणाला नाही दाखवायचं.
माझा फोकस 500 रुपये असा गेला असं वाटतंय मला.
का बरं सांगितलं होतं ना कोणाला दाखवायचं नाही.
का म्हणतात ती?
जेवताना मोबाईल नाही करायचा.
तिला ह्या गोष्टी येतात कशा काय चांगलं चांगलं.
ते बोलत राहते रिपीटेडली रिपीटेडली रिपीटेडली, तिच्या कानात घुसून गेले ते.
<laughs> तू मगाशी काय म्हणते उदय मगाशी नाही का रील काढलं ताई आणि म्हणून तू जमली नाही आमची. तू तेव्हा तुला आवाज दिला, तू नुसती रील काढते म्हणते भाऊजी, तुला शिवाय दिला नाही, तू बाई आहे म्हणे, तू बहिरी झाली म्हणे, तुला समजत नाही म्हणे.
<laughs>
हम्म.
बघा आता जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त तिथे थंडी पण होती आधीच आणि तुम्हाला लगेच दिसत असेल आम्ही बाईकने रूममध्ये जाताना इतका मोठा तिथे snowfalls वगैरे झाला, पाऊस पण लागला लगेचच आणि आम्ही गाडीवरच होतो, सगळे ओले चिंब झालो, इतकी थंडी वाजत होती आणि बापरे आम्हाला ते शॉकिंग झालं होतं एकदम गाडीवरती snowfalls.
मी लाईट बंद करतो.
बघा मग आम्ही एका जागी थांबलो आणि लगेच तिथे, कारण आमच्यासोबत कृषिका पण होती, कृषिका पण भरपूर ओली झालेली होती आणि आधीच हरिद्वारला इतकी थंडी होती की आम्ही तीच थंडी सहन करत नव्हतो, त्यावरून तिथे snowfalls आणि एकदम पाऊस, बघा किती रस्ता जाम झालेला होता, एकदम समोरचं काही दिसत नव्हतं.
वाईट.
आणि इकडे बघा पाऊस वगैरे कमी झाल्यानंतर आम्ही रूममध्ये आलो तर इकडे भरपूर बर्फ जमा झालेला होता. ॲक्च्युली आम्ही ज्या रूममध्ये थांबलो होतो तिथे बाहेर पण भरपूर बर्फ होता. तर कृषिका बघा कशी हातामध्ये घेऊन खेळतीये आणि इतकी थंडी असताना सुद्धा परीने हातात बर्फ घेतला आणि तिने ती मजा खूप घेऊन घेतली तिथे हरिद्वारला, कारण तिला आम्ही ट्रिपला निघालो तेव्हापासून तिचं सुरू होतं की मला बर्फ बघायचा आहे, बर्फ बघायचा आहे. पण आम्ही हरिद्वार ऋषिकेशला आलो तेव्हा काहीच असं वातावरण नव्हतं की snowfall होईल, पण अचानक आम्ही हरिद्वारला गंगा आरती झाली आणि स्नोफॉलला सुरुवात झाली. आणि बघा आता सकाळी सकाळी आम्ही हरिद्वारला रात्री स्टे वगैरे केला, त्यानंतर सकाळीच आम्ही नैनितालला पोचलो.
सकाळी सकाळी रात्रीच टेकली.
तर हा नैनितालचा व्ह्यू आहे सगळं तुम्हाला, कारण रात्री मग मी काही शूट केलं नव्हतं. तर हा नैनितालला बघा इतकं सकाळी पूर्ण धुके धुके होते, काहीच दिसत नव्हतं सकाळी.
बघा आता आम्ही रूममध्ये आलेलो आहो, नैनितालला आलो आम्ही.
लो चावी लागले.
हां, तर नैनितालला आलो आम्ही. तर नैनितालला यायच्या आधी कैचीधामला आलो, तिथे आम्ही रूम केली आहे. तर इथला पण व्ह्यू खूप मस्त आहे, पूर्ण सगळीकडे फॉग जमलेला आहे आणि बर्फ पण पडलेला आहे इकडे, खूप ठिकाणी बर्फ पण आहे.
टीजर शुरू कर दिया की बेटा टीजर टीजर.
तर व्ह्यू पण दाखवते मी तुम्हाला. आणि आमचा अवतार काही बघू नका, कारण आम्ही ट्रॅव्हलिंगमध्ये करून आलेलो, आता फ्रेश वगैरे होऊन. आणि आता तुम्हाला व्ह्यू दाखवते मी. ही बघा, ही आमची बाल्कनी आहे इकडे बाहेर. आणि इकडे बघा किती बर्फ पडलेला आहे, तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसत असेल सगळीकडे, अगदी बाल्कनीमधूनच दिसतं. हे बघा इकडे खूप बर्फ झालेला आहे इकडे. आणि आता हा आमच्या बाल्कनीतून दिसणारा व्ह्यू बघा किती सुंदर दिसतोय. हे बघा सगळीकडे इकडे फॉग, खूप मस्त आहे. पण नैनिताल वगैरे तुम्ही या नक्की इकडे, कैचीधाम नैनिताल खूप छान स्पॉट आहे बघण्यासारखे. बघा पूर्ण पहाडी एरिया, खरंच पहाडी बघण्यासारखं आहे, खूप छान. आणि ही इकडे ही बघा आमची कृषिका आतून बघतीये. चला खोलून दे ना ग कृषिका मला डोर. कसं खोलू ग मी, कसं खोलू? ही बघा आमची रूम.
थांब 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 थांब.
लावून दे, लावून दे, आधी लावून दे.
इथे पाणी.
ही बघा ही रूम.
अच्छा अच्छा, तो पण उठायचंच असेल, नाही उठले असेल.
पण थांब. अरे तर लागलं.
ए बोट बोट
चला तर आता आम्ही सगळे फ्रेश होतो आणि फ्रेश झाल्यानंतर लगेच भेटतो तुम्हाला. आणि कृषिकाची मस्ती चालू आहे बघा. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा आता सकाळचे 11 वाजले आहे आणि आम्ही झालो रेडी. चार चार कपडे घालून रेडी झालो, त्याच्यामुळे असं दिसत आहे. ए परी नाही जाऊ तिकडे, इकडे इकडे. आणि इकडे बघा पूर्ण पहाडी एरिया आहे, दाखवते मी तुम्हाला. ते बघा पाणी,
बाई माझी आहे.
हा
पाणी आहे बघ, पाणी.
वरून पाणी येते ते.
ते तिकडे.
चल ये. ए मोबाईल पडेल कशी काय इकडे.
चल हे बघा
तर तर बघूया कुठे आता.
हॅलो कृषिका, हो गेली होती मी खाली. हे बघा आमचं हॉटेल,
चला निघायचं, बसायचं. हे बघ, हे बघ,
Anurra hotel, Anurra hotel and restaurant.
धुवा बघ, धुवा धुवा.
मस्त आहे एकदम. असा समोरी पहाडी भाग आहे, अगदी त्याच्या फ्रंटला हा हॉटेल आहे. छान आहे. तुम्ही पण कधी आले तर व्हिजिट करा इकडे. दम लागला.
तिकडे रस्ता
खाली खाली रूम आहे आणि वरती चढायचं आहे.
हा
चला गाडीत बसू आता, पुढे निघू नैनितालला.
तिला आम्ही 7लाच भजे खाल्ले.
बघा आता कोवळी ऊन निघाली, एकदम मस्त वाटत आहे, सूर्य दिसत आहे, खूपच सुंदर आहे बघा. छान ऊन निघाली, थोडंसं बरं वाटत आहे. नाही तर मगाशी सकाळी आलो तर इतका पाऊस होता, इतका की आम्हाला पण पुढचं काही दिसत नव्हतं गाडी चालवताना, आणि बर्फ सगळीकडे बर्फ पडलेला होता. आणि आता बघा छान ऊन निघाली आहे, तर थोडंसं फ्रेश वाटतंय. तर येईल पावसामुळे तर काही फिरता पण नसतं आलं आणि काही स्पॉट पण बघता नसतं आलं, त्यामुळे चला
लेट होता है यहाँ।
वो ब्रश किया तो पूरा पानी ऐसे ठंडा ठंडा हाथ पे आ रहा अरे
चला आम्ही निघालो आता.
पानी ज्यादा ठंडा हुआ ना, यहाँ गीजर बहुत पहले चलाना
बघा गाडीत बसलोय, थोडंसं ऊन निघालंय म्हणून बरं वाटत आहे, पण आता छान प्रवास होऊन जाईल.
वो रोड पर वो आधी बकेट भरी के ठंडा पानी आने लगा.
मगाशी तर खूप पाऊस होता तर टेन्शनच आलं होतं की निघणंही होतं की नाही तर रूमच्या बाहेर, पण आता आम्ही निघालोय, मस्त ऊन पण निघाली आहे छान. तर आणि काल इथे स्नोफॉल पण झाला,
विंडो विंडो क्यों करा रे, विंडो कम करो.
बंद करा. स्नोफॉल पण झालेला होता काल इथे, तर तो पण बर्फ इथे आहे. मी व्हिडिओ शूट केलाय, दाखवते तुम्हाला, तुम्ही बघालच. हा आणि कृषिका बघा आमची.
मावशी चिप्स.
चला आम्ही चाललोय, सारिका पुढे बसली आहे, आम्ही तिघे मागे बसलो, कृषिका पण आहे. आता चाललो नैनितालला, तिकडचं बघू आपण.
हे बघा चिप्स.
हा कृषिका दाखव.
की बापरे, तर आपल्या गावातच मेला गेम तर नाही केला याचा.
चला बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा, आवडेल नक्की. आणि नवीन नवीन रील्स, व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ येतीलच तुम्हाला, तर ते व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला.
हा, बरेच जणांचे केलेले आहे.
भरपूर तुम्हाला खूप काही छान बघायला मिळेल. तर चला, परी पुरी भाजी खाणार?
भाजी.
नाही पुरी खाणार?
चला तर बघा तुम्ही, आता आपण निघालो होतो तर नैनितालला जायला. तर आमच्या ड्रायव्हर दादांनी इथे एक रेस्टॉरंट होतं, खूप छान व्ह्यू होता तिथनं. तर तिथेच त्यांनी आम्हाला नाश्ता करायला थांबवलं होतं आणि तिकडे नाश्त्यामध्ये पुरी भाजी, छोले भटुरे हेच मिळतं. त्यामुळे आम्ही खाऊन खाऊन पण बोर झालेलो होतो सगळे. आणि इकडनं बघा किती मस्त व्ह्यू दिसतोय तुम्हाला. हॉटेलच्या अगदी बॅक साईडला इतकं सुंदर फोटोशूट करण्यासाठी त्यांनी डेकोरेट करून ठेवलेलं होतं. बरेच जण तिथे फोटोशूट वगैरे करत होते आणि आम्ही आता सगळे नाश्ता करायला बसलो होतो. तर ड्रायव्हर दादांनी आमचा व्हिडिओ वगैरे घेतला सगळ्यांचा. खूप छान निघाला तो व्हिडिओ पण. आणि खूप मस्त आम्ही आलूचे पराठे वगैरे ऑर्डर केले होते, राजमा चावल वगैरे. तर ते आम्ही सगळं नाश्ता वगैरे करून नैनिताल फिरायला गेलो. तर तो व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये येईल, कारण हा व्हिडिओ परत मोठा होईल. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
शेअर करू.
परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.